नमस्कार, मी सौ सुजाता सुधाकर कदम, देवळाली प्रवरा सार्वत्रिक निवडणूक 2025. मी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 8 अ यासाठी उमेदवारी करत आहे. मागील पंचवार्षिकमध्ये मी माननीय सत्यजितदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली भरपूर विकास कामे घडलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने वाढीव पाणी पुरवठा योजना असेल, अंडरग्राऊंड नालीचा प्रश्न असेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे राहुरी फॅक्टरीवर झालेले स्मशानभूमीचं काम असेल, देवळाली प्रवरात सौर ऊर्जेचा प्रकल्प असेल, तसेच अनेक अनेक भरीव अशी कामे मागील पंचवार्षिकमध्ये झालेली आहेत. जर मला पुन्हा एकदा तुम्ही संधी दिली तर मी मागील काळात प्रशासकीय जे प्रलंबित कामे आहेत ते पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रयत्नशील राहू. त्यामध्ये प्रामुख्याने रस्त्याचे काम असेल, अंडरग्राऊंड नालीचं काम असेल, स्ट्रीट लाईट असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपन प्लेस असेल, तिथे सुशोभीकरण असेल, मुलांसाठी ग्राउंड असेल, तसेच जेही पालिकेसंदर्भित निगडीत जे कामं असतील ते पूर्णत्वास नेण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू. तसेच महिला सक्षमीकरणासाठीही आम्ही प्रयत्नशील असू. विशेष करून बचत गटाच्या मार्फत छोटे मोठे रोजगार देण्याचाही प्रयत्न करू. भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना ही अतिशय प्रभावीपणे राबवली गेलेली आहे आणि इथून पुढच्या काळातही महिलांसाठी जेही करता येईल किंवा बचत गटाच्या मार्फत असतील, रोजगार निर्मिती, छोटे मोठे लघु उद्योग यासाठीही आम्ही प्रयत्नशील राहू.